खिकडी खिकडी चिमोरे किती खायचे, किती खाल्ले आपण चिमोऱ्या?
कधी खाल्लं?
8 दिवस खातो आपण, आणतो ना इथून.
काय केलं का नाही खाई फेर?
काय आपल्याकडे खातात पण आगरी लोक कसं, आगरी कोळी लोक, आगरी कोळी लोक खाईत नाही.
आपलाच माणूस खाते. हा खातात. हा बघ ठेवलं अंगराय.
बारीक आहे सर्व पूर्ण. किती होत्या
काय माहिती, मी मोजले पण नाही.
हा काय बोलतो?
मोजले नाही. हम्म.
5-6 असतील बाहेर.
त्यांचाच.
नाही ना, पण उद्या बनतील आरामात ना.
हम्म.
चालेल, उद्या बनवता ना मस्त. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा मेन्यू आहे काय माझा खेकड्यांचा रस्सा बनवायचा आज.
खेकड्याचा रस्सा.
आणि गावाकडे असल्यामुळे हे सर्व मेन्यू आमचे नेहमी होत असतात. त्याच्यामध्ये मग वडे चिकन असेल किंवा खेकड्यांचा रस्सा असेल किंवा शेवगाच्या शेंगा असतील किंवा जे भाजी जे घराच्या पाठीमागे जे काही झाडं आहेत किंवा जे काही पदार्थ आहेत ते आम्ही नक्कीच बनवतो. आणि आजचा मेनू आहे खेकड्यांचा रस्सा आणि वडे, बरोबर ना?
हा.
तर आजच्या आपण मेनूची मजा घेऊया आपल्या कुटुंबासोबत. तोपर्यंत आपण पुढचा कार्यक्रम बघूया, कसं जेवण होतं ते आई आणि बायकोच्या हातचं आणि माझ्या बाबूच्या हातचं भरलेले खेकडे, चिंबोरी ना, त्याला आपल्याकडे चिंबोरी बोलतात.
खेकडे. हा.
तोपर्यंत वाट बघूया आणि पुढचा कार्यक्रम चालू करूया. चला, बाय बाय. खेकड्यांचा रस्सा रस्सा आहे.
खेकड्यांचा रस्सा.
चल बोल बोल बोल. असं काय नाही बोलायचं, टाक बिंदा.
खेकड्यांचा रस्सा आहे, खेकड्यांचा रस्सा.
रस्सा रस्सा बनवायचा. बाबूने भरले ना?
हा, बाबूने भरले. कवट्या बाबून भरल्या.
कवट्या बाबूने भरले ना? तू भरले ना? काय रे, तुला आवडतो रस्से तिकडाचे?
बाबू, हा खाशील तू चिकनचा?
चिकनचा नको, चिकनचा नको.
तो टाकून दे.
आजूबाजूला काम चाललंय, जी झाडं तोडली त्यांचंच काम चालू आहे.
हा,
आणि जे माझे तात्या आहेत, गणपत रिकामे तात्या, त्या फाटी फोडत, म्हणजे जी सुकलेली फाटी असतात, सुकलेली फाटी असतात ती फोडायची असतात.
येऊ गरम करून. आहे बा, होणार आहे.
म्हणजे परत बाहेरून आणण्यापेक्षा घरामध्येच जे सुकलेली झाडं असतात, ओली झाडं तोडून सुकून जातात, त्यांच्याच फाटी तोडायची. मग 3-4 महिने होतात चुलीवरती जेवण बनवण्यासाठी. खूप मेहनतीचं काम आहे. बाबू, तू काम करणार का असं?
मेहनती लावला नाही मी.
बाबू, असं काम करणार? ओके.
नाही, मी नाही.
हा, ह्याच्यामध्ये कुठं आला फिरायला आज?
बाबू जा.
तुम्ही? तू कशाला?
पोलीस पडला. कृष्णा का?
हा बघ, मग तुला सांगितलं राखेल पोलीस पाटलाचा दाखला नाही लावता कोण असता.
हा. बरोबर. मस्त रस्सा वास भारी येतोय.
मस्त मला नाही तुझे.
मग येतो वास बघ, मला येतो तर.
काय बोलू नको.
का बोलू नको? बस वरणकर बसलेत खायला. पण टेस्ट कशी बघ, सांग मला. ए, पण टेस्ट कशी आहे? चिकन वडे, चिकन वडे नाही, चिकन चिमोरी, चिमोरीचा रस्सा. ते खाऊन तर बघ.
कट करावे.
ते टेस्ट तर कर. हा, कट केली, कट केली, बंद आहे.
दाखवा. दाखवा. मला आवडत नाही. अजून पाहिजे?
नको, रसा दे, रसा दे. पीठ आहे का? पीठ, पीठ बघ, पीठ आहे का बघ.
येतो, येतो.
नको मला अंगडा, पीठ दे.
मस्त चांगले आहेत ना? चार चार. हा, फोड त्यांना मध्ये फोड.
गणेशाला त्याचा
चला, अच्छा अच्छा अच्छा, जाऊ दे त्यांना.
हम्म,
ठेव आहे, ठेव तिथे, तिथे.
<laughs> चांगला फोडणार नाही अरे. ठेव, आईने फोडला बघ कसा, हे बघ, हे बघ फोडला आईने, बघ है ना. ही गावची पद्धत आहे
हम्म.
फोडायची अशी.
बर, तुला जरा बघू दे.
खल्ला बघ हाय.
ये ठेव तिकडे, ठेव.
मग नको.
चालेल रस्त्यामध्ये, परत रिटर्न रस्त्यामध्ये. मस्त आवडला अरे मस्त ना. मी वरती बसतो टेबलवर, मजा येते खायला.
पंखा लावतो, पंखा लाव.
मस्त झालेला आहे टेस्ट. वडे आणि चिंबोरीचा रस्सा गावाकडे आलो की नेहमी खायला भेटतं या सीझनमध्ये. फक्त विकत किंवा फुकट पण भेटतात. विकत घ्यायला गेलो तर इंदापूरमध्ये शहरामध्ये 400 रुपयाला 4 ना
काय?
चिंबोरी किती भेटतात?
200 रुपयाला चार.
200ला 4, 400 रुपयाला 8. आणि जर इथे गावाकडे खायचं असेल तर थोडीफार मेहनत आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असाल, त्या व्हिडिओमध्ये डबे घ्यायचे, त्याच्यामध्ये सर्व पदार्थ टाकून ते रात्रभर तलावावर ठेवायचे, सकाळी जाऊन मग ते आणायचं आणि त्यासोबत मग चिमोऱ्या भेटतात डब्यामध्ये 5-6. आज पण माझ्या मित्रांना ते कल्पेश वगैरे, नयन वगैरे दादा यांना 18 चिमोऱ्या भेटल्या आहेत. आणि 18 चिमोऱ्या भेटल्या, आज 18 चिमोऱ्या भेटल्या डब्यामध्ये.
होय का? कधी लागणार ती एक?
दिनांक काल ना, बस खायच्या दिल्या दिल्या त्या. असं आहे. तर या जेवायला सर्वांनी मित्रांनो. तर सीझन वाईज कोकणामध्ये खूप काही खायला भेटतं. आमच्या पाठीमागे बगीच्यामध्ये झाडं असतात, त्यांचे आम्ही वेगवेगळे पदार्थ खाऊन खातो, पदार्थ बनवून खातो. जर गणपतीला जातो तर तुम्हाला इथे मासे भेटतात, कोळी भेटतात. पुढच्या सीझनला मग काहीतरी खायला भेटतं. त्याच्या सीझननंतर होळीनंतर मग आंबे वगैरे, काजू वगैरे आपल्या या भागामध्ये खायला भेटतात. ते 12 महिने हे कार्यक्रम चालूच असतात. तर आपण आता जेवण घेऊया. आणि जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि असेच आपण एकदा नवीन असे व्हिडिओमध्ये लवकरच भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. बाय बाय सर्वांना आणि टेक केअर. धन्यवाद.